आता किती घेतो काय कळत नाही. अनादिशित नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, हाती सत्व बोराटी धरली सिये. मायबापांनो, प्रकाराचे तीन, प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. सत्व गुणरूपी काठी हातामध्ये घेतलेली आहे, ज्ञानाचा कुरकुला काखेमध्ये बांधलेला आहे, भक्तीचं गाठोड डोईवर घेतलं आणि दान मागते भक्तीचं, कुंकू लावते सौभाग्याचं. बर का मावशी, रुपया एवढं कुंकू लावले बर का मी, पण हल्लीच्या महिला मंडळीमध्ये कुंकू काही दिसत नाही बाया. टिकली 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 तर टिकली, नाही तर फुकली. अग जुनं ते सोनं, जुनं ते सोनं, कुंकू वाचले ना, कुंकूवाल्या गेल्या, ह्या टिकलीवाल्या आल्या. बाथरूमच्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काढली टिकली, लावली बाथरूमला. काय महिला मंडळ, कोण लावतं टिकली? टिकली कोण लावतं तुम्हाला माहितीये, सांगायची गरज नाही. पण त्या रावणाच्या बंदीखान्यात, रावणाच्या बंदीखान्यात अशोकवनामध्ये सीता माऊली कुंकू लावायच्या, भांगामध्ये शेंदूर फासायच्या. बजरंग बली आले आणि त्या बजरंगानं प्रश्न केला, माऊली या कुंकाचं महत्व काय, माऊली या शेंदुराचं महत्व काय? त्यावेळेला सीतामाता सांगतात, ए बजरंगा, जेवढं कुंकू जास्त, जेवढा शेंदूर जास्त, तेवढा आपल्या पती परमेश्वराचं आयुष्य जास्त. बर का महिला मंडळ, तुम्हाला एक सांगेल, टिकली टाकून द्या, सौभाग्याचं कुंकूच लावा. माझ्या नाथांचं प्रमाण आहे, कुंकुवा नाही ठाव म्हणे मी आगा बाळा. हा कित्येक गरिबांचे चालले अन्ना वाचून प्राण, याची नाही आम्हाला जाण, म्हणून तर भारत ठेवलाय. महान कोण म्हणलं ग? तो काय येड्या तोंडाचं. अरे महान म्हणू नको बाबा, गहाण म्हण गहाण. होय दादा, भारत देशावर कर्ज केलं, कर्ज भारत देशावर कर्ज केलं, कुणी कर्ज केलं? आपण सगळ्यांनी केलं. महिला मंडळ तुम्ही पण जबाबदार आहे. या महिला मंडळींनी केली फॅशन आणि माझ्या तरुण बांधवांनी केलं व्यसन. भारतावर कर्ज होणार, भारतावर कर्ज होणार. या महिला मंडळींनी केली फॅशन. आता कोणती फॅशन सांगूनच टाकते. ब्लाऊज मॅचिंग, बांगडी मॅचिंग, टिकली मॅचिंग, पिना मॅचिंग, नवरा मॅचिंग. बाई नवऱ्याला म्हणती तो हो संग्राम, मी होते देवयानी. अजून एक फॅशन केली बुवा, कोणती? टेलरनं शिवली चोळी, टेलरनं शिवली चोळी, पाठीवर लावली जाळी, पाठीवर लावली जाळी. टीव्ही मध्ये पाहायचं, टीव्ही मध्ये पाहायचं आणि शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा. पाठीमागचा भाग असा कापायचा, मध्ये अशा दोन खिडक्या आणि त्याला असं गोंड. माझ्यावर काही टक लावली बाबा, खाली बघ. अरे दादा लटकन लावलं, लटकन. हा, माग लटकन लावलं, इथं साईड पिन, इथं बॉक्स पिन, माग लटकन. निघाली बाया झका राहणीत. मला बघा, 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 मला बघा. झगा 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 सगळ्या मांडवात म्हणती मलाच बघा. आता काय बघावं ग तुला? काय महिला मंडळ, नुसतं तुम्ही शरीराचं प्रदर्शन मांडलं, शरीराचं प्रदर्शन मांडलं म्हणून तर बलात्कार होऊ लागले. तुझा आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. महिला मंडळ तुम्हाला एक सांगेल, साईड पिन सोडून द्या, टिकली टाकून द्या आणि डोक्यावर पदर घ्या. पती सेवेत सादर, पती सेवेत सादर, जी करते भुकल्या भाकल्याची कदर, जिच्या डोक्यावर पदर तीच खरी इंडियन मदर. आहे का डोक्यावर पदर?